प्रेक्षक मागे या. दहाच्या दहा गाड्या मुरडून सज्ज झाला. कुणाच्या नशिबी गुलाल आहे? पाचव्या सेमीमध्ये आठी आणि तटीचे काटाकीर लढत. श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेला. सुटला सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये दहा गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत चालवली. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. हा आठ पायाचा मळा. आड्याल्या कडेला पिस्टन आहे, पड्याल कॉकटेल आहे, तिकडं मथुर. शेवटला बाजी कोण मारतो आणि बाजी मारली. लढत चालू. आड्याल्या कडेला पिस्टन, पड्याल्या कडेला कॉकटेल, तिकडं मथुर, तिघांच्यात काटा किर्र असे लढत चालू. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पालीगाडी स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या आटीलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला.